मामाच्या लगनी बाई मामाच्या लगनी, मेहंदी काढन हातावरी हातावरी, मेहंदी काढन हातावरी हातावरी. कलवरी ती शोभन खरी शोभन खरी, कलवरी ग शोभन खरी शोभन खरी. चाल मैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याल नाद बारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. मामाच्या लगनी मामाच्या लगनी, भाशी कलवरी शोभन छान, भाशी कलवरी शोभन छान. मामा बसन घोड्यावरी घोड्यावरी, कळस धरती मागून मागून. मामा बसन घोड्यावरी घोड्यावरी, कळस धरती मागून मागून. दिशा कलवरी शोभून शोभून. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याल नाद बारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. घोड्या रे वाल्या दादा, घोड्या रे वाल्या दादा, लाव घोड्याला लगाम लगाम. भाच मामाच्या लगनी लगनी, मासी कलवरी हाय लान हाय लान. मामाच्या लगनी लगनी, भासी कलवरी हाय लान हाय लान. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद बारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. मामाच्या लगनी मामाच्या लगनी, भाचीचे हाय लाड भाचीचे हाय लाड.
मामा बसलाय घोड्यावरी, मामा बसलाय घोड्यावरी. भाची काय बसन पुढं बसन पुढं, भाची काय बसन पुढं बसन पुढं. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावर.